नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण नवीन प्रकारची महिरप शिकणार आहे, चौरंगा भोवतीची. तर ते महिरप बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. कात्री, तुंगूस, पांढरे मोती, रंगीत मोती, दोन प्रकारचे रंगीत मोती आणि सुई. हे पहा, ही सुई घेतलेली आहे. चला मग आपण महिरप बनवायला सुरुवात करूया. हे पहा, आपल्याला ही अशा प्रकारची महिरप आपल्याला बनवायची आहे. किती सुंदर दिसते ना ही महिरप पहा. अशी महिरप मी तुम्हाला आज शिकवणार आहे. सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवलेला आहे. पहा, मी मैत्रिणींनो नायलॉनचा धागा घेतला आहे. ह्याच्या आधी मी आपले मोत्याचे बंच येतात ना, त्याच्यातला जो जो धागा असतो दोऱ्यासारखा तो घेतलेला आहे. त्याच्यातसुद्धा मी महिरप बनवून ठेवते. मी त्या दो दोऱ्यात कशी महिरप बनवायची ते सुद्धा तुम्हाला शिकवणार आहे. पण एवढंच आहे की आपल्याला तो स्पंजचा बंचचा दोरा आहे ना, छोटा छोटा घ्यावा लागतो. त्याच्याकरता मी सुरुवातीपासूनच नायलॉनचा धागा घेते आहे. हे पहा, हा असा धागा घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला सुईमध्ये आठ पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. पहा, आता आपण आठ पांढरे मोती ओवून घेणार आहे. महिरप एकदम सोपी मैत्रिणींनो, करून पहा आणि आवडल्यास मला कॉमेंट्सद्वारे कळवा माझी म मोत्याची महिरप ही कशी झालेली आहे. हे आठ मोती आपण आता ओवून घेतले आहे पहा. आणि आता आपल्याला ह्या आठ मोत्यांचा सर्कल बनवायचा आहे, गोल बनवायचा आहे. तो गोल मी तुम्हाला दरवेळेस सांगत राहते कसा बनवायचा आहे ते. हे पहा, ही गाठ आहे. आपण धाग्याला गाठ पाडली की नाही, त्याच्याजवळचा हा जो एक मोती असतो त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर सुई अधरवरती काढायची आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, हा असा धागा आपण ओढून घेतलेला आहे आणि इथे आपला हा मोत्याचा गोल तयार झालेला आहे. आता आपण काय प्रत्येक मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे, म्हणजे आपला मोत्याचा गोल व्यवस्थित असा तयार होतो.
हे पहा, हा आपला मोत्याचा गोल व्यवस्थित तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला हा एकच गोल आज नुसता बनवायचा नाहीये, असे आपल्याला आता अनेक गोल बनवून एक गोल बनवायचा, त्याच्यात डिझाईन करायची, परत एक गोल बनवायचा, त्याच्यात डिझाईन बनवायची. तर ही आपली चौक चौरंगाभोवतीची नवीन प्रकारची डिझाईन महिरप तयार होणार आहे. आता पहा, आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई परत एकदा बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता लक्ष द्या मैत्रिणींनो, आता आपल्याला डिझाईन बनवायची आहे. आता मी काय केलं पहा, गाठीजवळचा मोती आहे त्याच्यातून सुई काढली, ह्या मोत्यात आले. तर आता आपण एक दोन तीन अशा तीन मोत्यांमधनं सुई बाहेर काढली. आता परत हे पहा, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला एक आकाशी मोती, तुम्ही कुठलेही कलर घेऊन ही महिरप बनवू शकतात मैत्रिणींनो. मी लाल आणि हिरव्या मोत्यांची करून पाहिली, डिझाईन खूपच सुंदर दिसते. मी ते महिरप तुम्हाला ह्या महिरपबरोबर दाखवणार आहे. पण काय ना, माझ्याकडे थोडेसे हिरवे मोती सहा नंबरचे अपुरे पडलेले. हे सगळे सहा नंबरचे मोती मैत्रिणींनो, हा मी तुम्हाला नंबर सांगायची विसरली, हे सगळे सहा नंबरचे मोती आहेत. तर म्हणून मग मी आता कलर चेंज केलेला आहे, त्याच्यामध्ये मी पिंक आणि आकाशी कलर घेतलेला आहे. आता एक आकाशी, एक गुलाबी, परत एक आकाशी असे तीन मोती आपण आता ओवून घेतले. पहा, हे तीन मोती ओवून घेतल्यानंतर आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्या मोत्यातूनच आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. सुई अधर बाहेर काढायची आहे, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. पहा, इथे आपली चौकट तयार झाली. चौकट कशी तयार झाली ते लक्षात घ्या. हा एक वरचा पांढरा मोती, साईडचे दोन आकाशी मोती आणि खाली एक गुलाबी मोती, अशी ही चार मोत्यांची चौकट आपली इथे झालेली आहे. आता पहा, आता आपण परत पुढचे एक दोन या दोन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हा एक मोती सोडून त्याच्या पुढचा एक मोती अशी आपण सुई बाहेर काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढायचा मैत्रिणींनो, म्हणजे डिझाईन आपली छान अशी तयार होते. आता परत आपण एक आकाशी, एक गुलाबी आणि एक आकाशी हे पहा, हे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, हा धागा तुम्हाला दिसतो आहे. तर आपण ह्या मोत्यातून सुई परत समोरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. हे पहा, दिसली का तुम्हाला सुई? धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, ही इथे आपली दुसरी डिझाईन झाली चौकट. आता परत आपण एक आणि दोन ह्या दोन मोत्यातनं सुई परत बाहेर काढणार आहे. पहा, इथे आली आपली सुई. त्याच्यात सुद्धा मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे मैत्रिणींनो, ही डिझाईन तयार झाल्यावरती. पहा, आता परत एक आकाशी, एक गुलाबी आणि एक आकाशी असे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि परत आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपली सुई बाहेर निघालेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, हा असा धागा आपण ओढून घेतलेला आहे. कलर चांगला दिसतो ना मित्रांनो? कलर कॉम्बिनेशन कसं आहे तेही मला कॉमेंटद्वारे तुम्ही कळवा. आता पहा, आता आपण परत मी तुम्हाला आता सांगते. पहा, इथे पण आपली डिझाईन तयार होते. आता एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून आपली सुई परत बाहेर निघेल. पहा, अशी ही चौरंगाभोवतीची महिरप आहे, म्हणून मी तुम्हाला दाखवते आहे की ही पूर्ण डिझाईन करायची आपल्याला. इथे आपली सुई बाहेर आलेली आहे. हे पहा, ही अशी सुई आपली बाहेर आलेली आहे. तुम्ही एवढीही डिझाईन केली आणि इथे पुढे डिझाईन करून पुढे गोल केला तरी तुमची ही डिझाईन एवढी अशी सुंदर तयार होईल. आणि इथे पण आपली डिझाईन ही पूर्ण अशी तयार होईल, डिझाईन छान दिसेल. हे पहा, आता आपण एक आकाशी, एक गुलाबी आणि एक आकाशी. आकाशीमध्ये तुम्ही राणी कलर घेतला तरी चालेल मैत्रिणींनो. आता परत आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून समोरच्या दिशेने सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. ही अशी आपली डिझाईन इथे तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं पहा, आता आपल्याला इकडे समोर यायचं आहे. आता मी सुई कशी फिरवते ते लक्ष द्या. आता आपण ह्या गोलातनं सुई बाहेर काढणार आहे. हे जे मधले पांढरे मोत्याचे गोल आहे मोती, त्याच्यातून आता पहा हे दोन मोती, त्याच्या पुढचे दोन मोती, अशी सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. म्हणजे मग आपल्याला ह्या मोत्यांतून बाहेर पडता येईल. हे पहा, हे दोन मोती, ह्याच्यातनं आपण सुई बाहेर काढली. आता हा एक पांढरा मोती, त्याच्या पुढचा एक रंगीत मोती, अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता काय करायचं पहा आपल्याला. हां, आता आपण ह्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेतलेली आहे. ह्या गुलाबी मोत्यातून इथपर्यंत ह्या मोत्यांमधनं सुई काढली, ह्या एका रंगीत मोत्यातनं काढली, ह्या गुलाबीतून सुई बाहेर काढली. आता आपण इथे एक आकाशी एक पांढरा, पहा आता लक्ष द्या मैत्रिणींनो, हां. आता एक आकाशी, आता आपण दुसरा मोत्याचा गोल तयार करणार आहे पांढरा, तर त्याची सुरुवात आता आपण इथे करतो आहे. तर ती कशी करतो आहे पहा. आता परत एक आकाशी, एक पांढरा आणि एक आकाशी असे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली हा गुलाबी मोती, त्याच्यातूनच आपल्याला सुई परत बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. तुम्हाला ही रांगोळी जितकी मोठी करायची तितकी तुम्ही मोठी चौरंगाभोवतीची डिझाईन बनवू शकता. हे पहा, आला ना आपला इथे मोती पांढरा. हे पहा, हा पांढरा मोती आला, वरती दोन आकाशी मोती आले, मध्ये हा रंगीत मोती आला गुलाबी, मग साईडला खाली दोन आकाशी मोती आले, त्याच्या खाली एक पांढरा मोती आला. आता आपण हा एक आकाशी मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू पांढऱ्या मोत्यामधून. पहा, हा पांढरा मोती ह्याच्यातून आपण सुई अशी खालच्या दिशेने बाहेर काढली. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घेतलेला आहे. पहा, आता इथे आपल्याला गोल बनवायचा आहे परत. असा हा आपण आठ आठ मोत्यांचा गोल केला की नाही, तसा आता इथे आपल्याला दुसरा गोल बनवायचा आहे. अशी डिझाईन करून करून आपली ही महिरप तयार होणार आहे. आता आपला हा एक पांढरा मोती धरून आपल्याला सात मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे, म्हणजे आठ मोती आपले इथे ओवून गोल तयार होतो. हे पहा, हे आठ मोती आपले झालेले आहे. आणि आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, हा पांढरा मोती ह्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. हा इथे आपला गोल तयार झालेला आहे. हा गोल तयार झाल्यानंतर आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, ह्याच्यातून सुई बाहेर काढू. आता पहा, ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि आता इथे परत आपल्याला अशीच डिझाईन बनवायची आहे. परत आपण एक आकाशी, एक रंगीत, एक आकाशी असे मोती ओवून डिझाईन तयार करणार आहे. आता आपण ह्या तीन मोत्यातनं सुई बाहेर काढली. हा एक मोती, हा दुसरा मोती आणि हा तिसरा मोती. आता पहा, आता परत एक आकाशी, एक गुलाबी, परत एक आकाशी, असे तीन मोती ओवून घेतलेले आहे. आणि परत आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली, हा धागा दिसतोय तुम्हाला, लक्ष द्या मित्रांनो, मी तुम्हाला परत परत सांगते कोणत्या मोत्यातून सुई बाहेर काढतोय आपण. आता त्याच मोत्यातून सुई समोरच्या दिशेने आपली बाहेर निघालेली आहे. पहा, ही अशी सुई काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढायचा आहे, सुई बाहेर काढून घ्यायची मोत्यामधनं. हे पहा, ही अशी आपण सुई बाहेर काढली. इथे आपली ही एक चौकट, दुसऱ्या गोलातली एक चौकट आपली इथे तयार झालेली आहे. आणि आता परत आपण ह्या दोन, एक आणि दोन ह्या दोन मोत्यांच्या मध बाहेर सुई काढणार आहे. हे दोन मोती आणि त्याच्या पुढचं असं आपण सुई बाहेर काढलेली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढली आपण. आता परत आपल्याला इथे एक आकाशी एक गुलाबी अशी मोती ओवून घ्यायचे आहे. एक आकाशी, एक गुलाबी आणि परत एक आकाशी, असे तीन मोती आपण परत ओवून घेतलेले आहे. आणि ह्या मोत्यातूनच आपल्याला सुई परत त्याच दिशेने बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घेतलेला आहे. पहा, ही दुसरी चौकट तयार झाली ह्या गोलातली आणि इथे ही डिझाईन आपली तयार झालेली. आता परत आपण ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढू समोरच्या दिशेने. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. डिझाईन एकदम सोपी मैत्रिणींनो, करून पहा. आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि विशेष म्हणजे चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, नाही का? हे पहा, परत हा एक आकाशी, हा एक गुलाबी आणि हा एक आकाशी असे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि परत आपण ह्या ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, ही झाली आपली दुसरी डिझाईन तयार, दुसरा गोल तयार झालेला आहे मोत्याचा. आता परत आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. परत आपल्याला पहिला गोल कसा केला तशी डिझाईन इथे बनवायची आहे. म्हणून आता परत एक दोन तीन चार ह्या चारही पांढऱ्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि परत एक दोन तीन हे तीन मोती, हा एक पांढरा, हा एक आकाशी आणि हा एक गुलाबी, असे ह्या तीन मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे.
हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला परत इथे एक आकाशी, एक व्हाईट पांढरा मोती आणि एक आकाशी मोती असे तीन मोती ओवायचे. हे पहा, हे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि हा जो एक गुलाबी मोती आहे त्याच्यातूनच आपल्याला सुई परत त्याच दिशेने बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता पहा मैत्रिणींनो, आता परत आपल्याला ही सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची, खाली काढायची. तर हा एक रंगीत मोती आणि हा एक पांढरा मोती अशी सुई आपल्याला बाहेर काढून तिसरा पांढरा मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. हां, आता परत परत आपण आठ मोती धाग्यामध्ये पांढरे ओवून तिसरा गोल तयार करणार आहे. हे पहा, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली आपण, ही अशी सुई बाहेर काढली एका रंगीत मोत्यातनं. आणि आता परत हा पांढरा मोती ह्याच्यातून पण सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. ही पहा, ही अशी सुई बाहेर काढलेली आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपण हा एक पांढरा मोती आणि सात पांढरे मोती असे मोती ओवून परत आठ मोत्यांचा गोल इथे तयार करणार आहे. हे पहा, हे आठ मोती आपण ओवून घेतले आणि आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, त्याच्यातूनच आपल्याला सुई परत बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता हा एक मोती, हा एक मोती आणि हा एक मोती असे तीन मोत्यातून सुई आपण बाहेर काढणार आहे परत. आता हे पुढचे दोन पांढरे मोती अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपण एक आकाशी, एक गुलाबी आणि एक आकाशी असे तीन मोती ओवून घेणार आहे धाग्यामध्ये. पहा, एक आकाशी, एक गुलाबी आणि एक आकाशी असे आपण तीन मोती परत ओवून घेतलेले आहे. पहा, हे तीन मोती ओवून घेतल्यानंतर परत आपल्याला तशीच डिझाईन इथे बनवायची. ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई आपण परत समोरच्याच दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. इथे आता तिसऱ्या गोलाची चौकट तयार झालेली आहे. आणि आता परत ह्या दोन मोत्यांच्या मधून सुई इथे येणार आहे तिसऱ्या मोत्यात. हे पहा, हे दोन मोती, एक आणि दोन. हे पहा, ही अशी सुई बाहेर आलेली आहे. आता परत आपण धाग्यामध्ये एक आकाशी, एक गुलाबी आणि एक आकाशी असे तीन मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता परत ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातनं सुई आपली अशी बाहेर निघालेली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर निघाल्यानंतर धागा व्यवस्थित ओढायचा. इथे परत आपली दुसरी चौकट तयार झाली. इथे ही डिझाईन तयार झाल्यामुळे इथे आपल्या तीन चौकट तयार होतात. लक्षात घ्या, इथे पण आपली चौकटच तयार झालेली आहे. चौकट चौकटची डिझाईन आपल्याला हे चौरंगाभोवतीची महिरप म्हणून करायची आहे. आता परत आपण एक दोन ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढतो आहे. एक धागा काढलेली सु धागा काढलेला मोती आणि त्याच्या पुढचे दोन मोती अशी आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढली आणि आता परत आपल्याला एक आकाशी, एक गुलाबी आणि एक आकाशी, हे पहा, हे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे. हे तीन मोती ओवून घेतल्यानंतर परत आपली सुई ज्या मोत्यातून धागा दिसतो आहे त्याच्यातूनच समोरच्या दिशेने बाहेर काढलेली आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे, धागा व्यवस्थित ओढून घेतलेला आहे. आता परत आपल्याला हे दोन पांढरे मोती गोलातले त्याच्यातून सुई बाहेर काढायची, परत त्याच्या पुढच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढू. हे पहा, हे दोन मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढली आणि त्याच्या पुढचा एक पांढरा मोती, एक रंगीत मोती आणि एक गुलाबी मोती, ह्या तीन मोत्यातून आपली सुई परत अशी बाहेर येणार आहे. पहा, ही अशी सुई आपली बाहेर आलेली आहे. आता परत आपण धाग्यामध्ये एक आकाशी, एक पांढरा आणि परत एक आकाशी असे तीन मोती ओवून घेतलेले आहे. आणि ह्या गुलाबी मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हा धागा दिसतो आहे, त्याच्यातूनच सुई बाहेर काढायची. पहा, इथे ही दुसरी चौकट तयार झाली आपली. आणि लगेच आपल्याला हा एक रंगीत आकाशी मोती आहे त्याच्यातून सुई खाली काढायची आहे. ही अशी सुई आपण खाली काढली पहा. आणि आता परत हा जो पांढरा मोती ह्याच्यातून सुद्धा सुई आपण अशी समोरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपल्याला धाग्यामध्ये सात पिवळे सात पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. म्हणजे हा इथे तिसरा गो चौथा गोल तयार होईल आपला पांढऱ्या मोत्यांचा, आठ मोत्यांचा चौथा गोल.
हे पहा, हे आठ पांढरे मोती ओवले गेले आपले. आणि परत आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. ह्या पांढरा मोती, हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. आणि आता परत ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, एक दोन तीन, ह्या पुढच्या दोन मोत्यातून सुद्धा आपल्याला सुई परत बाहेर काढून आपल्याला तशीच डिझाईन बनवायची आहे. आता परत एक आकाशी, एक गुलाबी आणि एक आकाशी असे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि परत हा जो पांढरा मोती त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढलेली आहे. हे पहा, ही चौकट तयार झाली. आता परत आपण एक दोन इथे आपली सुई बाहेर निघेल, हे पुढचे दोन मोती अशी सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आणि परत एक आकाशी, एक गुलाबी, एक आकाशी असे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे. परत आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई आपली बाहेर निघालेली आहे. पहा, परत इथे आपली तिसरी चौ दुसरी चौकट तयार झाली. आणि परत एक आणि दोन ह्या पुढच्या दोन मोत्यातून सुद्धा सुई आपण परत बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता इथे परत एक आकाशी, एक गुलाबी आणि एक आकाशी असे तीन मोती ओवून घेतलेले आहे. आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली त्याच्यातूनच आपल्याला सुई परत अशी बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढली. ही इथे आपली चौथी डिझाईन तयार झालेली आहे. आणि आता परत आपण सगळ्या पांढऱ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. पहा, हे दोन पांढरे मोती, त्याच्या पुढचे दोन पांढरे मोती, हे पहा, अशी सुई बाहेर काढली. आणि आता पहा, आता हा एक पांढरा मोती, त्याच्या पुढचा एक रंगीत मोती आणि त्याच्या पुढचा एक पां गुलाबी मोती अशी सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढलेली आहे. आता परत आपल्याला इथे एक आकाशी, एक पांढरा आणि एक आकाशी असे तीन मोती ओवायचे आहे. आणि परत आपण हा जो गुलाबी मोती ओवला आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. ह्या मोत्यातून आपल्याला सुई परत समोरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, आणि परत हा एक रंगीत मोती, त्याच्या पुढचा एक पांढरा मोती, अशी सुई आपण परत बाहेर काढून घेणार आहे. हा एक पांढरा मोती. आणि आता परत आपल्याला धाग्यामध्ये सात पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, आता परत आपण सात पांढरे मोती ओवून घेणार आहे आणि हा एक मोती, असे आपले आठ मोत्यांचा गोल इथे परत तयार होणार आहे. पहा, मी तुम्हाला ही छोटीशी महिरप दाखवलेली आहे मैत्रिणींनो, आणि ती माझी लाल हिरव्या मोत्यांची सुद्धा महिरप मी तुम्हाला दाखवते आहे. हे आठ मोती आपले ओले गेले पहा. आता परत आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, त्याच्या पुढचे हे दोन मोती ह्याच्यातून सुद्धा आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली आणि आता परत आपल्याला एक आकाशी, एक गुलाबी आणि एक आकाशी असे तीन मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, एक आकाशी, एक गुलाबी आणि एक आकाशी असे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि ह्या मोत्यातूनच आपल्याला सुई परत बाहेर काढायची अशी. हे पहा, आणि परत एक दोन ह्या दोन मोत्यातून सुई आपली अशी बाहेर निघालेली पहा. परत आपल्याला इथे एक आकाशी, एक गुलाबी आणि एक आकाशी असे तीन मोती ओवून परत आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातूनच सुई बाहेर काढली पहा. ही इथे दुसरी चौकट तयार झाली आणि आता परत आपल्याला पुढच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची पहा, एक आणि दोन अशी सुई बाहेर काढली आपण. परत इथे आपल्याला एक आकाशी, एक गुलाबी आणि एक आकाशी असे मोती तीन ओवलेले आहे. आणि हा जो एक पांढरा मोती ज्याच्यातून आपण सुई बाहेर काढली हा धागा दिसतो, हे मोती ओवलेले आहे. त्याच मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून सुई आपण परत बाहेर काढली पहा समोरच्या दिशेने. आणि आता आपण परत पुढच्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढू आणि मी तुम्हाला गाठ पाडून दाखवते. इथे माझी ही छोटीशी महिरप मी तुम्हाला शिकवलेली आहे, तुम्ही करून पहा. तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिझाईन तुम्ही करून पहा. हे पहा, आता इथे आपण गाठ पाडणार आहे. छोटीशी महिरप मी तुम्हाला चौरंगाभोवतीची शिकवलेली आहे, तुम्ही खूप मोठीसुद्धा करू शकतात. हे पहा, हा असा इथे मी आता गाठ पाडून घेतलेली आहे.
उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हे पहा, मी छोटूशीच महिरप तुम्हाला चौरंगाभोवतीची शिकवलेली आहे. पहा, हे पहा, ही आपली चौरंगाभोवतीची महिरप. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.